मेहकर शहरातील अवैध अतिक्रमण पाडणं मोहीम जोरात सुरू. मेहकर शहराच्या विविध मार्गावर शासकीय जागेवर करण्यात आलेली अतिक्रमण स्वतः हटवण्याची सूचना प्रशासनाकडून अनेक वेळा करून देखील अतिक्रमण न काढल्यानं अतिक्रमण पाडण्याचं काम नगरपालिकेनं सुरू केलं. 100पेक्षा जास्त बांधकामं जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आली. या अतिक्रमण हातावर मोहिमेसाठी पोलीस प्रशासन, SRP तैनात करण्यात आली आहे. शहरातील सर्व मार्गावरील अतिक्रमण हटविण्यात येणार आहेत. सर्व अतिक्रमण हटविल्याशिवाय ही मोहीम बंद होणार नाही, प्रशासनाकडून असं जाहीर करण्यात आलं. डोणगाव रोडवरील गजानन महाराज मंदिर ते जानेफळ चौक या भागातील 12 मीटर सर्व्हिस रोडसाठी शासकीय जागेवरील अतिक्रमण हटवणे सुरू करण्यात आलं आहे. अतिक्रमण हटाव मोहीम पोलीस स्टेशन ते जिजाऊ चौक मार्गावर सुरू करण्यात आली आहे. आमदार सिद्धार्थ खरात यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना अतिक्रमण विषयात सुवर्ण मध्य काढण्याची विनंती केली. केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी अतिक्रमणधारकांची भेट घेतली. ही मोहीम थांबवण्याची मागणी केली. तेव्हा मंत्री महोदय म्हणाले, हे काम राज्य शासनाचं आहे. तेव्हा विद्यमान आमदार याबाबत काहीच करू शकतील असं म्हणाले. असं वाटतं की आमदार सिद्धार्थ खरात अतिक्रमणधारकांना न्याय देऊ शकणार नाहीत, एवढं मात्र खरं. एकनाथ सवडतकर, उपसंपादक, सुपरफास्ट बुलढाणा, उन्नती.